shree Swami Samarth Katha Marathi. मंगलाचरण. नमो भगवते श्री स्वामी समर्थाय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. या पवित्र कथेतून श्री akkalkot swami समर्थांच्या करुणेचा, लीलेचा व उपदेशाचा सुगंध आपल्या अंतःकरणात दरवळो, हीच प्रार्थना. एक. akkalkotचा तेजोमय अवतार. akkalkot दख्खनच्या भूमीवर वसलेले एक छोटेसे नगर, पण अध्यात्माच्या नकाशावर तेजस्वी दीपस्तंभासारखे उजळून निघालेले. या भूमीवर प्रकट झाले ते श्री स्वामी समर्थ, दत्तात्रेयांचे अवतार मानले जाणारे परमहंस, योगीराज, करुणासागर. स्वामींचा देह दिसायला साधा, अंगावर फाटके वस्त्र, केस विस्कटलेले, देहावर भस्म, पण त्या डोळ्यात अनंत आकाशाची शांतता आणि वज्रासारखी करुणा. कधी ते कठोर वाटत, कधी अत्यंत प्रेमळ, कधी मौन, कधी उपदेश, पण प्रत्येक क्षण भक्तांच्या जीवनाला दिशा देणारा. akkalkoटात स्वामींचे आगमन झाले तेव्हा अनेकांना त्यांचे खरे स्वरूप उमगले नाही. काहींनी त्यांना वेडा म्हटले, काहींनी उपेक्षा केली. पण ज्यांच्या हृदयात श्रद्धा होती त्यांच्यासाठी स्वामींचे दर्शन म्हणजे जीवनाचा नवा जन्म. दोन. स्वामींची लीला आणि भक्तांची परीक्षा. स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा घेत. श्रद्धा, संयम आणि समर्पण या तीन कसोट्यांवर भक्तांना तपासत. एकदा एका धनिकाने स्वामींना मोठे दान देऊ केले. स्वामींनी ते नाकारले आणि म्हणाले, अहंकाराचे दान नको. त्याच धनिकाने मनापासून अन्नदान केले तेव्हा स्वामी प्रसन्न झाले. दुसऱ्या एका प्रसंगी एका गरीब भक्ताने केवळ पाण्याचा लोटा अर्पण केला. स्वामींनी ते स्वीकारून म्हणाले, भाव पाहतो, भांडार नाही. त्या भक्ताचे जीवन पुढे आनंदाने भरून गेले. तीन. शिष्यांची ओळख, भक्तीचा दीप. स्वामी समर्थांच्या चरणी अनेक शिष्य होते, कोणी विद्वान, कोणी सामान्य, पण सर्वांच्या हृदयात एक ज्योत पेटलेली, अढळ भक्ती. akkalkoटात स्वामींच्या दर्शनासाठी दूरदूरून लोक येत. कोणी रोगाने त्रस्त, कोणी कर्जाने, कोणी संसाराच्या दुःखाने. स्वामी प्रत्येकाला त्यांच्या कर्मानुसार मार्गदर्शन करत. चार. चमत्कार नव्हे, करुणा. स्वामी समर्थांचे चमत्कार प्रसिद्ध आहेत. रोग बरे होणे, संकटे दूर होणे, अपत्यप्राप्ती, पण स्वामी म्हणत, हे चमत्कार नाही, ही करुणा आहे. एका आईचे मूल गंभीर आजाराने त्रस्त होते. तिने स्वामींच्या चरणी अश्रू ढाळले.
स्वामींनी फक्त भस्म दिली आणि म्हणाले, विश्वास ठेव. काही दिवसांत मूल बरे झाले. आईच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले. पाच. स्वामींचा कठोर उपदेश. स्वामी समर्थ कधी कधी कठोर शब्दांत उपदेश करत. एका अहंकारी पंडिताला त्यांनी सार्वजनिकरित्या झापले. पंडिताला अपमान वाटला, पण नंतर त्याला आपल्या अहंकाराची जाणीव झाली. तो स्वामींच्या चरणी शरण गेला. स्वामींनी त्याला जवळ घेतले आणि म्हणाले, ज्ञानाला नम्रतेची जोड हवी. सहा. गृहस्थ आणि संन्यासी, समत्वाचा मार्ग. स्वामी समर्थ म्हणत, संसार सोडण्यापेक्षा आसक्ती सोडा. गृहस्थ असो वा संन्यासी, दोघांसाठीही मार्ग एक, कर्तव्य, भक्ती आणि वैराग्य. एका गृहस्थ भक्ताला त्यांनी सांगितले, कुटुंबाची सेवा कर, तीच माझी पूजा. त्या उपदेशाने त्याच्या जीवनात शांती नांदू लागली. सात. दत्त परंपरा आणि स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे दत्त परंपरेतील महान संत मानले जातात. दत्तात्रेयांची त्रिमूर्ती, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे तत्व स्वामींच्या उपदेशात प्रकट होते. स्वामी म्हणत, गुरु म्हणजेच ईश्वर, गुरुकृपेनेच अज्ञानाचा अंधार दूर होतो. आठ. स्वामींचे मौन आणि त्याचा अर्थ. कधी कधी स्वामी दिवसेंदिवस मौन धारण करत. भक्त प्रश्न विचारत, पण उत्तर मिळत नसे. नंतर कळे, मौन हेच उत्तर होते. अंतर्मुख होण्याचा तो काळ. एका तरुणाला स्वामींनी मौनातूनच जीवनाचा अर्थ शिकवला. तो पुढे संतमार्गी झाला. नऊ. अक्कलकोटची पावन लीला. अक्कलकोटात स्वामींच्या उपस्थितीने वातावरण बदलले. भुकेल्यांना अन्न, दुःखींच्या डोळ्यात आशा, पापींच्या हृदयात पश्चात्ताप. स्वामींच्या चरणी बसले की काळ थांबल्यासारखा वाटे. त्यांच्या हास्यात करुणा आणि रोषातही कल्याण. दहा. भक्तांचा अंतिम धडा. स्वामी समर्थांनी भक्तांना एक अंतिम धडा दिला, स्वतःवर आणि गुरुवर विश्वास ठेवा. जीवनात संकटे येतात, पण श्रद्धा सोडू नका. स्वामी म्हणत, मी सदैव तुमच्या सोबत आहे. अकरा. समाधी आणि अविरत कृपा. स्वामी समर्थांनी देह ठेवला, पण त्यांची कृपा आजही अक्कलकोटात आणि भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. समाधीस्थळी आजही भक्तांचे अश्रू आणि प्रार्थना पोहोचतात. बारा. उपसंहार. ही कथा केवळ भूतकाळाची आठवण नाही, ती आजच्या जीवनासाठी दीपस्तंभ आहे. श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला श्रद्धा, संयम आणि करुणेचा मार्ग दाखवते. जय जय श्री स्वामी समर्थ.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अशाच कहाणी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. जर तुम्हाला अशीच कहाणी पुढे पाहिजे असेल तर कमेंट करा नक्की आणि पुढची कहाणी तुम्हाला कशावरती पाहिजे त्याचीही कमेंट करा. तर चला भेट.